सिद्धेश्वर यात्रा सोलापूर यांच्या यात्रेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस असून या ठिकाणी श्री सिद्धरामेश्वराचे सात मानाचे नंदीध्वज आहेत. त्या नंदीध्वजाचा या ठिकाणी अक्षता सोहळा संपन्न होत आहे. हा अक्षता सोहळा होत असताना कुंभार कन्येशी या ठिकाणी सिद्धरामेश्वराच्या पिंडाचे पूजन होत आहे. ते आपल्यासोबत हिरेमठ स्वामी आहेत, ते आपल्याला काय सांगतील या यात्रेची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी आमच्या Lokpravah मीडियाच्या प्रेक्षकांसाठी आपण द्यावी ही विनंती.
लोकप्रवाहाच्या सर्व भाविक भक्तांना Lokpravah ज्यांनी बसल्या घर बसल्या ठिकाणी ही यात्रेचा आनंद घेत आहात त्या सर्व प्रेक्षकांना माझा मनापासून धन्यवाद. हा, अगोदर आता शंखवादन होईल, सुंदर असं शंखवादन, शंखवादन. तुम्ही पण या, तुम्ही पण या. हा, लाईव्ह आहे. कुठल्याही शुभ सुरुवात करीत असताना कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना शुभ कार्याची सुरुवात करत असताना शंखवादनानं, घंट्याच्या वादनानं, घंटा नादाच्या नादानं, शंखवादनानं, घंट्याच्या नादनानं शुभ कार्याची, मंगल प्रसंगाची शुभ कार्य सुरुवात होत आहे. म्हणून आता शुभ अशा या मंगलमय प्रसंगी हा सिद्धरामेश्वराचा अक्षताचा सोहळा मोठ्या वैभवानं अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये शंखवादनानं, घंटेच्या वादनानं, सुगडीच्या पूजनानं, गंगेच्या पूजनानं प्रारंभ होणार आहे. येथे आल्यानंतर संमतीची पूजा, त्याच्यानंतर संमतीची वाचन होणार आहे. संमती वाचन झाल्यानंतर महत्वाचा मुख्य सोहळा अक्षदाचा विधी पार पाडणार आहे. म्हणून हे सोलापूरचं ग्रामदैवत असलेले शिवयोगी सिद्धरामेश्वराची ही महायात्रा आहे. ही या महायात्रामध्ये सर्व भाविक भक्त मोठ्या समाधानानं, मोठ्या शांतीनं, मोठ्या कर्तव्यशीलतेनं आपापली सेवा रुजू करत असतात. हा सुंदर असा या विवाह सोहळ्याला ते संपन्न झालेला आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज गेल्या नऊशे वर्षापूर्वी माझ्या भक्तांना, माझ्या माणसांना सुखानं, समाधानानं, शांतीनं जीवन जगण्यासाठी अडुसष्ट हजार वचन, अडुसष्ट लिंगाची प्रतिष्ठापना, त्याचबरोबर आठही दिशेला अष्टविनायकाची प्रतिष्ठापना महाराजांनी केलेला आहे. म्हणून आज आपण खऱ्या अर्थानं समस्त सोलापूरकर आपण सुखानं, शांतीनं जीवन जगत आहोत. याची देही याची डोळा, याची देही याची डोळा बघण्यासाठी हे तमाम भाविक भक्त मोठ्या भक्तीनं, श्रद्धेनं या यात्रेमध्ये समाविष्ट झालेले आहेत. आपापली सेवा रुजू करत असतात. सिद्धरामेश्वर म्हटल्याबरोबर सोन्नलगी या सिद्धरामेश्वर महाराजांनी गेल्या नऊशे वर्षापूर्वी अडुसष्ट हजार वचन अष्टविनायकाची प्रतिष्ठापना महाराजांनी केलेला आहे. म्हणून सोलापूरला भूकंप म्हणा, महापूर म्हणा, कुठल्याही नैसर्गिक आपत्ती आलेलं नाही, कारण महाराज अजून सुद्धा जिवंत आहेत. याची प्रतीक, याची प्रचिती म्हणजेच हा सोहळा, हा विवाह सोहळा. म्हणून या विवाह सोहळ्यामध्ये प्रत्येक भाविक भक्त मोठ्या मनानं, श्रद्धेनं, विश्वासानं, भक्तीनं, निष्ठेनं आपली सेवा रुजू करत असतात. म्हणून लाखो भाविक येथे उपस्थित आहेत, आपापली सेवा रुजू करत असतात. म्हणून गेल्या नऊशे वर्षापूर्वी सिद्धरामेश्वर महाराजांनी या भूमीला संस्कार केलेला आहे. संस्कार म्हणजे एक भूमीला संस्कार केले त्यामुळं भूकंप येत नाही, होणार नाही. म्हणून अडुसष्ट हजार वचन, अडुसष्ट लिंगाची प्रतिष्ठापना, आठही दिशेला अष्टविनायकाची प्रतिष्ठापना महाराजांनी केलेला आहे. याची जाणीव ठेवून प्रत्येक भाविक भक्त या यात्रेमध्ये, या जत्रेमध्ये, या सिद्धरामेश्वराची सेवा करण्यामध्ये सहभागी होतात. तन मन धनानं सर्व भाविक भक्त निष्ठेनं, श्रद्धेनं, विश्वासानं एकत्रित येऊन हे मंगलमय सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये आता पार पडणार आहे. आता गंगेची पूजा होत आहे, त्याच्यानंतर सुग्री पूजा, त्याच्यानंतर संमतीची पूजा, संमतीची वाचन म्हणजेच अक्षदा सोहळा. जे सत्यम सत्यम दित्यम दित्यम म्हणतात ना, तेच अक्षदा. आपण लौकिक संसारामध्ये शुभमंगल सावधान म्हणतो, तसं या सिद्धरामेश्वराच्या विवाह सोहळ्याला सत्यम सत्यम दित्यम दित्यम म्हणजेच हा सोहळा येथे संपन्न होणार आहे. लाखो भाविक येथे, लहान मुलं, अबाल वृद्ध, थोर मोठे सारे काही जमलेले आहेत. एक सुंदर असा अनुपम्य दैदिप्यमान न भूतो न भविष्यती हा सोहळा येथे अवघ्या थोड्याच वेळात अक्षदा सोहळा पार पडणार आहेत. या पवित्र कार्यात सर्वांनी सहभागी झाले. हा बोला बोला.
ನಾನು ಸುನೀಲ್ ಶಾಂತಪ್ಪ ಸುರ್ಪೂರ್, ಮೂಲತಃ ಇಂಡಿಯಾವನು. ಈಗ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಮೂವತ್ತೈದು ವರ್ಷದಿಂದ ಸ್ಥಾಯಿಕ ಆಗಿ ಇಲ್ಲಿ ಸೋಲಾಪುರದಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಸಂಬಂಧಿಕರಿಂದ ಈ ವರ್ಷ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಹಬ್ಬದ ಮತ್ತು ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಜಾತ್ರೆಗೆ ಹಾಜರಾಗಲು ಬಂದಿದ್ದೇನೆ.
माझं नाव इथं येऊ लागलेलं आहे, मी ऐकून आहे, तिथं नटलेलं आहे, म्हणून त्या पोरीचा नटा.
ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು, ಊರ ನಾಗರಿಕರು ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೂಡಿಕೊಂಡು ಬಹಳ ತುಂಬಾಗಿ ಈ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರ ಉತ್ಸವವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
हा शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या मंदिरात जाताना त्या भक्तिमय अनुभूती घ्या.
ಅವರ ಹುಟ್ಟು ದಿವಸ, ಅವರ ಆ, ಅಕ್ಷತಾ ವಿಧಿ, ಹೋಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ.
आणि सुवर्णमय मंदिर होत आहे आणि ते पूर्ण गाभारा पूर्ण सुवर्णमय झालेलं आहे. आता तुमच्यासाठी त्या मंदिरासाठी, मंदिरासाठी भक्तांच्या सहकार्याची खूप गरज आहे.
ಇದು ಎಲ್ಲರೂ ಹರ್ಷೋದ್ಧಾರ ಜನ, ಊರ ಜನರಲ್ಲಿ ಕೂಡಿಕೊಂಡು ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೇ ವರ್ಷ ಮುಂದಿನ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ಎಲ್ಲ ಹಾರೈಸುತ್ತೇವೆ.
म्हणून.